जय हो म्हणता म्हणता आता जय श्रीराम म्हणण्याची वेळ डॉक्टर सुजय विखे पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांवर आली आहे. राष्ट्रवादीने नगर दक्षिणेची जागा सुजय विखेंना देण्याचे टाळल्याने सुजय यांनी भाजपाकडे फिल्डिंग लावली आहे. मुख्यमंत्र्यांचे निकटवर्तीय गिरीश महाजन यांच्या माध्यमातून सुजय यांनी मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधला आणि डॉक्टर सुजय विखे आता भाजपवासी झाले. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत सुजय विखे यांनी भाजपात प्रवेश केला आहे.
भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला.
मंत्री गिरीश महाजन, आमदार शिवाजी कर्डिले, नेवास्याचे आमदार बाळासाहेब मुरकुटे आदी सुजय विखेंसोबत कार्यक्रमस्थळी सोबत दिसून आलेत. राजकीय घडामोडींना त्यामुळे आता वेग आला असून भाजपात सुजय विखेंच्या प्रवेशाने विद्यमान खासदार दिलीप गांधी यांना मात्र चांगल्याच अडचणींना सामोरं जावं लागतंय. त्यामुळे सुजय विखेंना दिलीप गांधी यांच्या समर्थकांच्या रोषाला सामोरं जावं लागण्याची शक्यता आहे. सुजय विखेंच्या भाजपा प्रवेशानंतर नगर जिल्ह्यातील समीकरणे बदलणार असून विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या भूमिकेकडेही राज्याच्या नजरा लागल्या आहेत. मुंबईतील गरवारे क्लबमध्ये डॉक्टर विखे यांनी भाजपात प्रवेश केला आहे. दरम्यान यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, नगरचे पालकमंत्री राम शिंदे, आमदार मोनिका राजळे, प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, शिवाजी कर्डिले, भानुदास बेरड आदींसह मोठ्या संख्येने नेते मंडळी यावेळी उपस्थित होते. आघाडीच्या जागा वाटपात राष्ट्रवादीच्या वाट्याला असलेली नगरची जागा काँग्रेसला मिळेल असे गृहीत धरून डॉक्टर विखेंनी मोर्चेबांधणी चालवली होती, परंतु राष्ट्रवादीने ही जागा सोडण्यास स्पष्ट नकार दिला. त्यामुळे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे चिन्ह घेऊन निवडणूक लढवण्याची तयारी दाखवली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थानिक आणि राज्य पातळीवरील काही मोजक्या नेत्यांनीही पक्षाने सुजय यांना उमेदवारी द्यावी अशी गळ पक्षप्रमुखांना तसेच श्रेष्ठींना घातली होती, परंतु श्रेष्ठींनी सुजय यांना उमेदवारी देण्यास नकारात्मकता दर्शवली. त्यामुळे संतापलेल्या डॉक्टर सुजय यांनी मुंबईत राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांची भेट घेऊन मी आता तुमच्या पक्षाची उमेदवारी करणार नसल्याचे स्पष्ट केले होते. डॉक्टर सुजय विखे हे मंगळवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश करणार असल्याचे पक्के झाले होते. या पार्श्वभूमीवर डॉक्टर विखेंचे तब्बल पाच हजार समर्थक मुंबईत दाखल झाले होते. यावेळी दादा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा कार्यकर्त्यांनी दिल्या आहेत.
जनता पार्टीत प्रवेश केला.
My news bureau, Ahmednagar.